मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या सगळ्यांचे आदर्श छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने आणि पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त आणि राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकतीस मे ते सव्वीस जून या दरम्यान प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीने महापुरुषांना अभिवादन करून रक्तदान एक सामाजिक कर्तव्य हा उपक्रम राबवत आहे. राज्यातील रक्तपेढीतील रक्ताचा तुटवड्याचा विचार करून तसेच सर्वसामान्य गरजूंना रक्ताची अडचण विचारात घेऊन माननीय आमदार आणि दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू साहेब यांच्या आवाहनानुसार म्हसवड येथे गुरुवार दिनांक सहा जून दोन हजार चोवीस रोजी प्रहार जनशक्ती पक्षाच्या म्हसवड कार्यालयात म्हसवड शिंगणापूर रोडवरील कार्यालयामध्ये सकाळी अकरा ते पाच वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. तरी सर्व इच्छुक रक्तदात्या महिला पुरुष रक्तदात्यांनी रक्तदान करून सदर अभियानात भाग घेऊन आपल्या राज्यातील गरजूंना मदत करावे असे आवाहन प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी केले आहे. प्रत्येक रक्तदात्यास रक्तदान केल्याचे प्रमाणपत्र आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे साहेब यांच्याकडून एक आकर्षक घरगुती वापरासाठी भेटवस्तू देण्यात येणार आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.